आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
एवढ्या शॉर्ट नोटीसवर आपण एवढ्या तत्परतेने इथे आलात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. आज इकडे त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विनायक पाटील हे देखील उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत. मोहोळ नगरपालिकेची ही निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मोहोळच्या जनतेला अपील करण्यासाठी, म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपला या व्यवस्थेमध्ये खूप मोठा सहभाग आहे. शेवटी या प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याची ओळख आज माजी आमदार रमेश कदम म्हणून सर्वांना जवळजवळ परिचित आहे. त्यामध्ये तुमच्या सर्व लोकांचा, सहकारी मित्रांचा खरंच खूप मोठा योगदान आहे. त्याबद्दल मी नेहमी काय माझ्या मित्रांचा ऋणी आहे, त्यांच्या संपर्कात आहे, निश्चितपणाने संपर्कात राहील. निवडणुका येतात जातात, तो आपले जे संबंध असतात ते कायम राहत असतात. ते संबंध जपणारा एक कार्यकर्ता मी कायम आहे आणि तसाच राहील. आजचा विषय आहे मोहोळ नगरपालिकेची निवडणूक. ज्यावेळेला 2014 मध्ये माझ्यासारख्या एका नवख्या उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संधी दिली आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांवर विश्वास आणि प्रचंड श्रद्धा ठेवणारा हा मतदारसंघ. या मतदारसंघाने जेव्हा हा राखीव झाला तेव्हा माननीय लक्ष्मणराव ढोबळे साहेब असतील त्यांना संधी दिली. त्यानंतर मला रमेश कदम म्हणून संधी मिळाली, त्यानंतर यशवंत मानेंना संधी मिळाली. आता या निमित्त राजू खरे सारख्या नवख्या उमेदवाराला संधी मिळाली. हे शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांवर श्रद्धा ठेवणारा हा मतदारसंघ आहे, हा तालुका आहे. आणि मागच्या विधानसभेची निवडणूक जर आपण पाहिली तर मागच्या विधानसभेच्या निवडणुकीचे उमेदवार राजू खरेंना सर्वाधिक लीड हा मोहोळ शहरात मिळाला. त्यामुळे मोहोळ शहरामधचं जे नगरपालिकेची निवडणूक आहे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, अति आत्मविश्वास नाही, परंतु निश्चितपणाने आत्मविश्वास आहे मला, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना. आम्ही सगळे मिळून झटून या मोहोळ नगरपालिकेच्या नगराध्यक्षपद हा 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांचा, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वर श्रद्धा ठेवणाऱ्या एका चांगल्या होतकरू अनुसूचित जातीच्या त्यातून खऱ्या मागासवर्गीय असलेल्या महिलेला आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून आणणार आहोत. या मोहोळ नगरपालिकेमध्ये काम करत असताना ज्या वेळेला मी या मतदारसंघाचा आमदार होतो त्यावेळेला या मोहोळ शहरामध्ये ब्युटिफिकेशनचा जो विषय होता, आमदार म्हणून जेव्हा या मतदारसंघात नवीन आलो, मोहोळ शहरामध्ये गेलो, त्यावेळेला देखील मोहोळ शहराच्या लोकांना माहित आहे की माझ्या स्वखर्चावर मोहोळ शहरामध्ये मुंबईच्या धर्तीवर ते रात्री चमकणारे असे डिवायडर्स असतात, तशा पद्धतीचे डिवायडर्स आपण त्या ठिकाणी बसवून दिले, जेणेकरून ट्रॅफिकला शिस्त लागेल आणि मोहोळ शहराच्या ब्युटिफिकेशनमध्ये, सौंदर्यीकरणामध्ये त्याच्यात भर पडेल. पुन्हा मोहोळ शहराच्या पाण्याचा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी सुरुवातीपासून सतत आपल्या सर्वांना मोहोळ शहराच्या लोकांना भेडसावतोय. त्यावेळी आमदार म्हणून येवतीमधून स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मोहोळ शहरासाठी करण्याबद्दलचा आपण पाठपुरावा केला. मग या मतदारसंघामध्ये काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज माझी मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ते ही अभिनव संकल्पना राबवणारा आमदार म्हणून ओळख आहे. आज जरी गुगलवर आपण नुसतं मागेल त्याला पाणी टाकलं तरी त्या ठिकाणी रमेश कदम आणि मोहोळचा तुम्हाला मतदारसंघातलं चित्र त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना पाहायला मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने मोहोळ शहरासाठी विकासाच्या दृष्टीने आपण अनेक त्यावेळेला स्वखर्चातनं काम करण्याचा प्रयत्न केला. मोहोळ शहराच्या पोलीस स्टेशनमध्ये जो आज मोहोळ शहराचे पोलीस पाणी पितात त्या ठिकाणी बोर देखील माझ्या स्वखर्चातनं मारून दिली आणि मोहोळ शहर पोलीस स्टेशनचा पाण्याचा प्रश्न मिटवला. मोहोळ शहराच्या तहसील कार्यालयात सुद्धा आपण स्वतःच्या स्वखर्चातनं बोर मारून दिली आणि त्या तहसील कार्यालयात कर्मचारी, अधिकारी त्या बोरचं पाणी पितात. मोहोळ शहराच्या पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आपण स्वखर्चातनं बोर मारून दिली आणि त्या ठिकाणी त्या पोस्ट ऑफिसचे कर्मचारी, अधिकारी देखील त्या बोरला चांगलं पाणी आहे आणि त्या पद्धतीने पिण्याच्या पाण्यासाठी त्या बोर्डचा वापर होत नाही. ते ज्या वेळेला माझ्याकडे सत्ता किंवा सेवेची संधी आली त्या त्या वेळेला मोहोळ शहरासाठी तो रस्त्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा मोहोळच्या ब्युटिफिकेशन सौंदर्यीकरणाचा प्रश्न असेल, त्यासाठी आपण मनापासून म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून त्या संकल्पनेच्या बाहेर जाऊन आपण स्वखर्चातनं काही योजना राबवून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. आज आपण पाहिलं तर मोहोळ शहराचं चित्र पहिल्यापेक्षाही मला अधिक थोडंसं भयानक असं वाटतंय, कारण 400 रुपये गॅलनचं पाणी लोक विकत घेऊन त्या ठिकाणी पिताना दिसत आहेत. 8-8 दिवस त्यांना पिण्याच्या पाण्याचा कधी कधी पुरवठा होत नाही. तलावात नदीमधून जी पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन आहे ती मोटर बंद झाली एक दिवस, तर ती दुरुस्त करायला 10-10, 15-15 दिवस लागतात. 10-15 दिवस मोहोळ शहरातल्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वाट बघावी लागते. आणि अशा पद्धतीने पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा मोहोळ शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळतो. मोहोळ शहराच्या ST डेपोचा प्रश्न हा देखील मोठा प्रश्न आहे. त्या ST डेपोच्या मागे पुढे ऐसपैस जागा आहे, परंतु काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या वेळेला आमदार म्हणून देखील तिथे अतिक्रमण काढून त्या ठिकाणी मोहोळ शहराचं ST stand जे नाक आहे ते देखील ॲडव्हान्स पद्धतीने चांगल्या पद्धतीने सुसज्ज करण्याचा आपण प्रयत्न केला. मोहोळ शहरामध्ये एक बाजारपेठ आहे, त्यावेळच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी एक वेगळ्या पद्धतीची मोहीम हाती घेतली होती. JCB लावून ते प्रत्येक ठिकाणचं अतिक्रमण पाडत होते. मग तसाच प्रयत्न त्यांनी मोहोळ शहरामध्ये घेऊन JCB लावून त्या व्यापाऱ्यांच्या गाळ्यावरती JCB फिरवून ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचा त्यावेळच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये आपण तो प्रयत्न हाणून पाडला आणि त्या JCBच्या पुढे येऊन आपण तो सगळा प्रयत्न हाणून पाडला आणि आपण प्रशासनाशी संघर्ष केला. तर त्या संघर्षामध्ये माध्यमातून देखील माझ्यावर एक गुन्हा दाखल झाला. त्यानंतर मोहोळ शहराच्या या हायवे ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली एक जाळी लावली होती. त्या जाळी लावून नॅशनल हायवेच्या अथॉरिटीने मोहोळमध्ये येणाऱ्या लोकांचा रस्ता, ट्रॅफिक आणि त्या खाली जी छोटे फ्रुट्सवाले आहेत त्यांची बसण्याची गैरसोय होती, ती देखील आमदार म्हणून होताना आपण सातत्याने प्रशासनाशी पत्रव्यवहार केला, परंतु कोणत्याही पद्धतीची दखल जेव्हा ते घेत नाहीत असं दिसल्यानंतर आपण संघर्ष केला. मोहोळच्या लोकांना सोबत घेऊन आपण मोर्चा काढला. पुन्हा ती जाळी आपण तोडून लोकांना ऐसपैस तो रस्ता करून दिला. त्या प्रकरणात देखील माझ्यावर गुन्हा दाखल झाला. त्या प्रकरणामध्ये माननीय कोर्टासमोर साक्षी पुरावे झाले आणि त्या प्रकरणामध्ये माझ्या सहित 75 कार्यकर्त्यांना 1 महिन्याचा सश्रम कारावासाची शिक्षा माननीय कोर्टाने आम्हाला त्या ठिकाणी सुनावली. त्या शिक्षेच्या विरोधात आपण माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी अपील केलेलं आहे. हे अपील माननीय हायकोर्टाने एक्सेप्ट केलं आणि ती 1 महिन्याची शिक्षा रद्द केली आणि पुढे आता त्याच्यावर हेरिंग सुरू आहे. म्हणजे मोहोळ शहराच्या विकासासाठी नुसतं येऊन भाषणबाजी आपण कधी केले नाही, तर मोहोळ शहराच्या विकासासाठी आमदार असताना आपण स्वखर्चातनं काम केलं, आमदार फंडातून काम केलं, त्याच्यानंतर पुन्हा लोकप्रतिनिधी म्हणून अंगावर गुन्हे दाखल करून घेतले, त्या गुन्ह्यांमध्ये शिक्षा झाली. अशा पद्धतीने मोहोळ शहराच्या विकासासाठी आपण खऱ्या पद्धतीने प्रामाणिक प्रयत्न केला. आजही या मोहोळ नगरपालिकेची निवडणूक आहे. ही निवडणूक लढत असताना आमचा असा प्रयत्न आहे, आपण आघाडी सरकार म्हणून महाराष्ट्रभर त्या ठिकाणी काम करतोय. आमच्यासोबत काँग्रेस आहे, पक्ष आहे, आमच्यासोबत उबाठा गटाची शिवसेना आहे आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार अशा पक्षाची, समविचारी पक्षाची आघाडी करून आतापर्यंत आपण सरकारच्या विरोधातल्या अनेक ज्या कुचकामी योजना आहेत त्या विरोधात संघर्ष करण्याचं काम या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे. तसाच प्रयत्न या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देखील आम्ही आमच्या या समविचारी पक्षांना सोबत घेऊन आघाडी करून ही नगरपालिका निवडणूक आपण लढवण्याच्या प्रयत्नात आहोत. आज मी स्वतः काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलणी करणार आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी, आमचे तालुका अध्यक्ष आहेत विनय पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, सन्माननीय कार्याध्यक्ष आहेत, हे त्यांच्या लेवलला त्यांच्याशी बोलतायत. अशा पद्धतीने आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन एक वेगळ्या पद्धतीचं विकासाचं राजकारण या मोहोळ शहरामध्ये आपण या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण उभं करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे या मोहोळ नगरपालिकेची निवडणूक ही व्यक्तिगत प्रतिष्ठेची न करता ही मोहोळ शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं एक विजन डॉक्युमेंट घेऊन आम्ही मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या साठी तयार आहोत. मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किंवा या मोहोळ तालुक्याच्या विधानसभेमध्ये काही राजकीय बदल झालेले आहेत. त्या बदलाच्या अनुषंगाने पुन्हा मोहोळ नगरपालिकेचं राजकारण थोडंसं राजकारण बदललेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून आम्ही आघाडीतल्या सर्व पक्षांना सोबत घेऊन मोहोळ शहराच्या विकासासाठी मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लढण्याच्या आम्ही सर्वतोपरी प्रयत्नामध्ये आहोत. अशा पद्धतीने निवडणूक लढत असताना व्यक्तिगत टीका करायची नाही अशा पद्धतीचा आमच्या सहकाऱ्यांचा मानस आहे. आमचे रणजित चौरे या ठिकाणी विधानसभेचे संघटक आहेत, ते माननीय खासदार साहेब धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या वतीने या मोहोळ नगरपालिकेसाठी कोऑर्डिनेटर म्हणजे समन्वयक म्हणून ते आमच्याशी काम करतात. आमचं आणि जिल्हाध्यक्षाच्या जिल्ह्याचे खासदार त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन चांगलं राखण्याचं काम ते करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मोहोळ नगरपालिकेचेच नाही तर माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या ज्या काही ज्या ज्या नगरपालिका आहेत त्या नगरपालिकांमध्ये कोणाशी आघाडी करायची, कुठला अजेंडा घेऊन जायचं, कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपले विजन डॉक्युमेंट आहे, अशा पद्धतीचं काम करण्याची जबाबदारी माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी या ठिकाणचे माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यावर भैया साहेबांवर सोपवलेले आहे. म्हणजे आम्ही नेत्यांना विश्वासात घेऊन, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, आमच्या आणि आमच्या आघाडीच्या घटकांना विश्वासात घेऊन ही निवडणूक आम्ही मोहोळच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंटचा अजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. या ठिकाणी व्यक्तिगत टीका आमच्याकडनं होणार नाही, पण कोणी जर शहाणपणा करून व्यक्तिगत टीका करण्याचा प्रयत्न केला तर त्या टीकेला जशास तसं नाही, त्याहीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने उत्तर आम्ही देऊ. शेवटी मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पद्धतीची गुंडशाही, दडपशाही आजपर्यंत लोकांनी पाहिली होती. लोकांना त्याचा त्या संदर्भातला काय राग राहिलेला आहे आणि तो राग त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मताच्या पेटीच्या माध्यमातून व्यक्त केला आणि जो निवडणुकीचा रिझल्ट आहे तो आपण पाहिले. राजू खरे नावाच्या एका नवख्या कार्यकर्त्याला 30,000पेक्षा अधिकच्या मताचं लीड विनायक पाटील असतील, रणजित चौरे असतील, या सर्व सहकार्याने काम करून माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावावर त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून दिलं. त्यामुळे या मोहोळ नगरपालिकेमध्ये सुद्धा जर कोण या निवडणुकीच्या माध्यमातून दादागिरी करून, गुंडगिरी करून दडपशाही करण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणाने अशा पद्धतीची गुंडगिरी आम्ही चालू देणार नाही. आम्ही राजकारण, मी आमदार असताना कधी गुंडगिरीचं, दडपशाहीचं अशी प्रेशर टॅक्टिस करून कधी कोणाला हे करण्याबद्दलचं राजकारण केलं नाही. आम्ही सगळे कार्यकर्ते अजिबात त्या विचाराचे नाही आहोत. पण जर काही लोकांनी, काही लोक संध्याकाळच्या नंतर, दुपारच्या नंतर माझ्या संपर्कात असतात. आता काही नेत्यांची, कार्यकर्त्यांची मला नावं घेता येत नाही, परंतु मोहोळ शहरातल्या, आता मोहोळ शहराचं जे नगरपालिकेच्या अनुषंगाने पॉप्युलेशन पाहिलं तर या मोहोळ नगरपालिकेमध्ये सर्वात जास्त मायनॉरिटी समाज हा मोठ्या प्रमाणात 5,500-6 हजार लोकसंख्या असलेला समाज आहे. त्याच्यानंतर मराठा समाज हा जवळपास 5-5.5 हजार, म्हणजे मराठा समाज आणि अल्पसंख्याक समाज हा जवळपास 100-500 हजार मताच्या फरकाने त्यांची त्या ठिकाणी लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर धनगर समाजाचं या ठिकाणी पॉप्युलेशन आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर मातंग समाजाचं पॉप्युलेशन आहे, बौद्ध समाजाचं पॉप्युलेशन आणि इतर लहान लहान समाजाचं पॉप्युलेशन आहे. तर अशा लहान अशा लोकांचा मिळून हा नगरपालिकेचा हा हे आहे. तर त्याच्यामध्ये 24-25 हजार मत आहे. परंतु ज्या वेळेला या मोहोळ नगरपालिकेची निवडणूक विचारात घेत असताना या अल्पसंख्याक समाजासाठी त्यांची लिडरशिप नाही आहे किंवा त्यांना रिप्रेझेंटेशन मिळत नाही, म्हणून आम्ही विशेष करून मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना अधिकाधिक कशा पद्धतीने रिप्रेझेंटेशन देता येईल, उमेदवारी देता येईल त्याचा आपण विचार करतोय. पण अशा वेळेला स्थानिक नेत्यांकडनं त्यांना धमक्या बोलवून धमक्या दिल्या जातात. त्यांना सांगितलं जातं की जर याद राखा, तुम्ही त्या पक्षाकडनं उमेदवारी घेतली तर आमच्या इतकं वाईट होणार नाही. अशा पद्धतीचं गुंडगिरीचं, दडपशाहीचं राजकारण काही लोकांकडनं होतंय. माझी विनंती आहे की देखील माझा जन्म सोलापूरमध्ये जर झाला असेल तर शेवटी मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा आणि वाढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या गुंडगिरीला आम्हालाही चांगल्या पद्धतीने उत्तर देता येतं. परंतु आपण नगरपालिकेची निवडणूक लढताना ती गुंडगिरीवर, दडपशाहीवर आणि खोट्या आरोपांवर न लढता आपण मोहोळ शहरासाठी तुम्ही काय केलं ते सांगा.
आणि त्याच्या विरोधात आम्ही काय केलंय ते आम्ही सांगू. तुमचा काय विजन डॉक्युमेंट आहे ते तुम्ही मांडलं पाहिजे मतदारांसमोर. आमची काय विजन डॉक्युमेंट आहे ती आम्ही मतदारांसमोर मांडलं पाहिजे. आणि एक चांगली पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊन आपण नगरपालिकेची निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लढली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे. आणि या निवडणुकीमध्ये जो खरा राजा आहे, मतदार राजा, त्याला ही निवडणूक इम्पार्शल, पारदर्शक, भयमुक्त आणि अशा पद्धतीने त्याला देखील वाटले पाहिजे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळेला पहिल्यांदा धनशक्ती विरोधात जनशक्ती अशा पद्धतीचं वातावरण आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. आता कोणी कुठून किती पैसे आणले, काय आणले, कोणाची काय कमिटमेंट आहे, ही मोहोळ शहरातल्या लोकांना माहिती आहे, मोहोळ शहरातल्या मातब्बर पत्रकारांना माहिती आहे, आमच्या कार्यकर्त्यांना पण माहिती आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हाला प्रचारामध्ये काढायला लावू नका. चांगल्या पद्धतीने तुम्ही इलेक्शन लढा, चांगल्या पद्धतीने आम्हाला इलेक्शन लढू द्या. अशा पद्धतीचा एक नम्र आवाज आपण विरोधकांना करतोय. कारण काही नेत्यांचे असे व्यक्तिगत आरोप केलेले, काही बाईट्स वगैरे अशा चर्चा आमच्यापर्यंत आल्या. त्यामुळे त्यामध्ये जास्त न जाता आम्ही मोहोळच्या विकासाची डॉक्युमेंट, विजन डॉक्युमेंट मोहोळ मतदारसंघापर्यंत पोहोचवणार आणि मोहोळ नगरपालिकेची निवडणूक ही या नगरपालिकेची पहिली अनुसूचित जातीची पहिली नगराध्यक्ष ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाची असेल, एवढाच विश्वास या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने देतो. आणि तुम्ही इथे सर्व या शॉर्ट नोटीसच्या पिरियडमध्ये आलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार मानतो. हे रणजित चौरे हे देखील या ठिकाणी विधानसभा संघटक म्हणून काम करतात, त्यांचं देखील या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आणि आम्ही सगळे मिळून या निवडणुकीसाठी कामाला लागलो आहोत आणि या निवडणुकीत तुमचं देखील सहकार्य राहू द्या अशा पद्धतीची तुम्हाला विनंती करण्यासाठी आणि तुमच्या माध्यमातून आमची विजन डॉक्युमेंट ही मोहोळ नगरपालिकेच्या मतदार असलेल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची विनंती करण्याकरता आज घाईघाईने ही पत्रकार परिषद बोलवली आहे. यानंतरचे पुढचे 30 दिवस मी सातत्याने रमेश कदम म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी विनायक पाटील असतील, रणजित चौरे असतील, आम्ही सर्वजण मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत मोहोळ शहर काय सोडत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.